मुलीच्या जन्मानंतर तोंड पाडणाऱ्या एका बाजूला असताना बदलापूरमधील जोशी कुटुंबियांनी कन्यारत्नाचं अनोख्या पद्धतीनं स्वागत केलंय. आपली परंपरा जपत नवकन्येचं औक्षण, फटाक्यांची आतिषबाजी आणि मुलीचे पाय धुवून तिचं स्वागत केलं. तर घरातील देव्हाऱ्यासमोर आणि कुलदैवतेसमोर नतमस्तक होऊन कुटुंबियांनी नव्या परीचं स्वागत केलंय. बदलापूरच्या सानेवाडी परिसरात राहणाऱ्या आशुतोष आणि वैष्णवी जोशी यांना कन्यारत्न प्राप्त झालं. त्यानंतर लक्ष्मीचं आगमन झाल्याची खुशी आशुतोष यांना झाली. आज एकविसाव्या युगातही मुलगी नको मुलगा हवा असा समज अनेक जण बाळगतात. मुलीच्या जन्माचं अनोखं स्वागत करण्याच्या पद्धतीमुळे समाजात बदल घडत आहेत. चिमुकलीच्या आगमनावेळी अंगणात रांगोळीसह फुलांचा वर्षाव करण्यात आला होता, तर संपूर्ण घर फुलांच्या माळांनी सजवलं होतं. आपल्या संस्कृतीनेही मुलीला लक्ष्मी मानलं असून तोच दृष्टिकोन समोर ठेवून या उभयंतांनी मुलीचा प्रवेश औक्षण आणि तिचं पाय धुवून केलाय. त्यानंतर देवासमोर नतमस्तक होऊन आणि मुलगी नको म्हणणाऱ्यांना जोशी कुटुंबियांनी अनोखा असा संदेश दिलाय.
आमच्या घरात पहिल्यांदा मुलगी झाली. मला पण तेच पाहिजे होतं आणि आम्ही सगळे खूप जास्त खुश आहे.
मला खूप आनंद झाला आहे. जिकडे तिकडे चोहीकडे आनंदी आनंदकडे या वाक्याचा अर्थ मला समजल्यासारखा वाटतो आहे. आमच्याकडे एकोणावीसशे सत्तरनंतर आज पहिल्यांदा मुलगी जन्माला आली, त्याच्यामुळे मला खूप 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 आनंद झालेला आहे. सकाळी फटाक्यांची आतषबाजी करून, फुलांचा वर्षाव करून आलेल्या लक्ष्मीचं खूप मनापासून स्वागत केलं.
काय भावना आहे, काय सांगा?
एकोणीसशे सत्तरच्या नंतर पहिल्यांदा आमच्या घरी मुलगी झाली आहे, तर हा आनंद गगनात समावेसा असा आहे आमच्या घराण्यासाठी.
मला पहिल्यांदा नात झाली, त्याच्यामुळे खूप आनंद झालेला आहे. त्याच्यामुळे दोन्हीकडे खूप आनंद झालेला आहे.
आता आनंद म्हणजे काय की दोन्ही घराण्यामध्ये, शास्त्री घराणं आणि जोशी घराण्यामध्ये हा दुग्ध शर्करा योग आहे. आमच्या घरी मुलीला कन्यारत्न प्राप्त झालेलं आहे आणि त्यांच्याही घरी पहिल्यांदाच कन्यारत्न प्राप्त झालेलं आहे. त्यामुळं आम दोन्ही परिवाराला अतिशय आनंद द्विगुणित करणारा अशा प्रकारचा हा एक योगायोग आहे असं मला वाटतं.